आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासह दापोडी पोलीस ठाण्यातील पोलिसांवर कारवाईची ख्रिस्ती समाज समन्वय समितीची मागणी. नुकतेच गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती समाजातील धर्मगुरूंना सैराट करणाऱ्यास 11 लाख रुपयांचं बक्षीस असं वक्तव्य केलं होतं. याचा निषेध सर्वच ख्रिस्ती समाजातून होत असताना राज्यातील वेगवेगळ्या भाषांमध्ये याचे पडसाद उठू लागले आहेत. दरम्यान दापोडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत ख्रिस्ती समाजाचे काही कार्यकर्ते रीतसर पोलिसांना कळवून आंदोलन करीत होते. मात्र सदरचे आंदोलन बेकायदेशीर म्हणत पोलिसांनी संबंधितांवर गुन्हे दाखल केले आहेत. सदर घटनेचा निषेध करत ख्रिस्ती समन्वय समितीच्या वतीने पोलिसांनी कोणाच्या दबावाखाली येऊन सनदशीर मार्गाने आंदोलन करीत असलेल्या ख्रिस्ती बांधवांवर गुन्हे दाखल केले याचे उत्तर द्यावे अशी मागणी केली आहे. तसेच यातील दोषी पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी Republican Party of India Pune जिल्हा कार्याध्यक्ष राजेश नायर, वंचित बहुजन आघाडीचे पुणे शहराध्यक्ष जॉर्ज मदनकर, ख्रिस्ती समाज समन्वय समितीचे अध्यक्ष सुनील उबाळे, ख्रिश्चन मीडियाचे संस्थापक रवी वैरागर यांसह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपणास या ठिकाणी पाठीमागच्या बाजूला जी बिल्डिंग दिसत आहे ते महाराष्ट्र राज्याचं मंत्रालय आहे. मंत्रालय म्हणजे प्रत्येक नागरिकाला न्याय देण्याचं ठिकाण आणि त्या ठिकाणी आम्ही न्याय मागण्यासाठी आलेलो आहे. काही दिवसांपूर्वी आपण बघितलेलं आहे की आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिश्चन धर्मगुरू पास्टर फादर यांना हातपाय तोडा, जीवे मारा आणि लाखोंचे बक्षीस त्यांनी जाहीर केलेले आहे. तर त्या आमदार गोपीचंद पडळकर यांचा मी सर्वप्रथम या ठिकाणी निषेध करतो आणि मान्य मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो की तुम्ही या राज्याचे पालक आहात आणि तुमच्या राज्यातील एक आमदार आज एक अल्पसंख्याक समाज, ख्रिस्ती समाजाच्या धर्मगुरूंना टार्गेट करू पाहत आहे. हा जातीवाद भडकवण्याचा एक प्रकार आहे आणि हा एक लोकशाहीसाठी खूप मोठा धोका मानला जाऊ लागत आहे.
सर्वांना जय भीम, प्रेज the Lord. Me Republican Party of India Gavai गट, आमचे राष्ट्रीय नेते राजेंद्र गवई साहेब आणि मी पुणे जिल्हा कार्याध्यक्ष, आज आम्ही मुंबई मंत्रालयासमोर आज आलेलो आहे. आज जे आमदार गोपीनाथ पडळकर यांनी जे चुकीचं वक्तव्य केलेलं आहे, असंवैधानिक चुकीच्या पद्धतीने त्यांनी व्यक्त केलेलं आहे. त्यांनी सरासर आमच्या लोकांना धमकी दिलेली आहे, धर्मगुरूंना, जे त्याला इजा पोहोचणार त्याला 1 लाख रुपये, जे हातपाय तोडणार त्याला 3 लाख रुपये आणि ज्या फादरचा सैराट करणार त्याचे 11 लाख रुपये असं त्यांनी इनाम बक्षीस ठेवलं गेलेलं आहे.
पण मी गोपीनाथ पडळकर यांना सांगतो, ते आमदारकी जेव्हा गोपीचंद पडळकर हे जे शपथविधी घेतात, शपथविधी घेताना ह्या का दारू पिलेला होता का? कारण की त्याला ध्यान नाही का? आम्ही शपथ घेताना काय काय आम्हाला